दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेचा गौरव सोहळा यंदा विशेष ठरला. ज्येष्ठ अभिनेते अमोल पालेकर लिखित ऐवज एक स्मृतिबंध या पुस्तकासाठी वि स खांडेकर स्मृती पुरस्काराने गौरवण्यात आले. याचबरोबर अनेक नामवंत साहित्यिक, कलाकार आणि सामाजिक कार्यकर्त्यांना विविध पुरस्कार देण्यात आले. शाहू स्मारक भवनात रंगलेल्या या सोहळ्यात साहित्य आणि समाजकार्याच्या वेगवेगळ्या पैलूंना उजाळा देण्यात आला. दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेच्या वतीनं दिला जाणारा पुरस्कार सोहळा यंदा शाहू स्मारक भवन, कोल्हापूर इथं मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याचं प्रमुख आकर्षण ठरले ज्येष्ठ अभिनेते अमोल पालेकर, ज्यांना वि स खांडेकर स्मृती पुरस्कार ऐवज एक स्मृतिबंध या पुस्तकासाठी प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर माणिकराव साळुंखे होते. त्यांच्या हस्ते अनेक नामवंत साहित्यिक, कलाकार आणि सामाजिक कार्यकर्त्यांना विविध पुरस्कार देण्यात आले. जनाबाई पुरस्कार लेखिका प्रज्ञा दया पवार यांना त्यांच्या पुस्तकासाठी हिल्लोळ हरवून आतबाहेरचा, कोयनामाई पुरस्कार अभिनेत्री प्राजक्ता हानमघर यांना सावित्रीबाई पुरस्कार, सामाजिक कार्यकर्त्या शुभदा देशमुख यांना धम्मपाल रत्नाकर काव्य पुरस्कार, कवी संजय पाटील यांना त्यांच्या उद्ध्वस्त वर्तमानाच्या दाही दिशा या कविता संग्रहासाठी देण्यात आला. तर सुनीता झाडे यांना शब्दाच्या पसाऱ्यात अर्थाच्या आत्महत्या या कविता संग्रहासाठी बहुमान मिळाला. यासह द म सा ग्रंथ पुरस्कारासाठी नऊ लेखक आणि बावीस विशेष सन्मान प्रदान करण्यात आले. या प्रसंगी बोलताना डॉक्टर माणिकराव साळुंखे यांनी आजच्या काळात मध्यम वर्गाचं सामाजिक चळवळीकडे दुर्लक्ष होत असल्याबद्दल खंत व्यक्त केली. त्यांनी स्त्रियांवरील वाढत्या अत्याचारांविषयी चिंता व्यक्त केली. पुरस्कारप्राप्त मान्यवरांपैकी शुभदा देशमुख, प्राजक्ता हानमघर, सुनीता झाडे, प्रज्ञा पवार आणि संजय पाटील यांनी मनोगतामधून आपल्या भावना व्यक्त केल्या. कार्यक्रमाला दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेचे अध्यक्ष भीमराव धुळबुळू, उपाध्यक्ष गौरी भोगले, कार्याध्यक्ष दिबा पाटील, कार्यवाह विनोद कांबळे तसेच पाटलोबा पाटील, विलास माळी, चंद्रकांत पोतदार, विक्रम राजवर्धन, महेंद्र कदम यांसह साहित्य रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.